नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण एक खास रेसिपी बनवणार आहोत आणि आपण पहिल्यांदा बनवतोय. आपल्याला ट्राय करून बघायची कशी बनते ती, नंतर आपण बनवूच परत. तर आपला फर्स्ट टाईम आहे ही रेसिपी बनवायची, ती म्हणजे chicken biryani आपण ट्राय करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, फायनली आपण आता किचनमध्ये आलो आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे चिकन मस्तपैकी आपण असं धुवून घेतलं आहे, साफ करून घेतलं आहे आणि चिकन आपल्याला मॅग्नेट करून घ्यायचं आहे. तर स्वरा बघू शकता तुम्ही, हळद वगैरे, तिखट, चिकन मसाला आणि दही वगैरे सर्व लागून एकदम मॅग्नेट करून घ्यायचं आपल्याला आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं त्याच्यावरती. मित्रांनो, हे मॅग्नेट आपल्याला एक अर्धा तास मस्तपैकी असं ठेवून द्यायचं आहे. मॅग्नेट करण्यासाठी चिकन अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. मस्तपैकी असे मसाले मॅश होतील त्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. तर मित्रांनो, असं हाताने एकदम मिक्स करून घ्यायचं आहे सर्व, एकदम चिकनला मसाले सर्व लागले पाहिजेत त्या पद्धतीनेच मिक्स करून घ्यायचे आहेत सर्व. आणि आपलं चिकन आता अर्धा तास आपण ठेवूयात. तर इकडे बघू शकता तुम्ही, आपला बासमती तांदूळ आपण घेतलाय आणि इकडे कांदा आणि टोमॅटो सुद्धा घेतलेत. आणि इकडे आता टोमॅटो आपण चिकन शिजवून घेणार आहोत पहिलं. तर इकडे बघू शकता तुम्ही, कांदा वगैरे भाजून घेते स्वरा. चिकन आपल्याला पहिलं शिजवून घ्यायचं आहे, एकदम कांदा थोडा ब्राउनिश झाला पाहिजे, नंतरच आपण टोमॅटो टाकणार आहोत. तर इकडे कांदा थोडा आपण ब्राऊन करून घेऊयात मस्तपैकी. आता इकडे बघू शकता टोमॅटो ॲड केला आहे स्वराने. टोमॅटो सुद्धा एकदम मस्तपैकी शिजवून द्यायचा आहे चांगला. टोमॅटो मस्तपैकी आता शिजलाय, त्याच्यामध्ये आता तिखट, हळद वगैरे सर्व टाकून गरम मसाला असेल, चिकन मसाला आणि biryani मसाला सर्व मसाले टाकून आता त्याच्यामध्ये आपण चिकन ॲड करणार आहोत. आणि आपण जशी चिकनला ग्रेव्ही बनवतो तशीच मित्रांनो आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. ग्रेव्हीवालंच आपल्याला चिकन ठेवायचं आहे मस्तपैकी. मित्रांनो बघू शकता मस्तपैकी असा सुगंध सुटला एकदम. कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी असा मॅश झालाय आणि तुम्ही बघू शकता आता तेल सुटलंय आपल्या मसाल्याला. आता आपण चिकन मॅग्नेट केलेलं ते ॲड करतोय आतमध्ये आणि चिकनला सुद्धा एक 20-25 मिनिटं मस्तपैकी असं शिजवून द्यायचंय. तर चिकन इकडे आता आपल्याला मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि शिजवून द्यायचं.
मित्रांनो चिकन एकदम मस्त शिजलं पाहिजे तरच बिर्याणीला मस्त टेस्ट येणार आणि आपण थोडी ग्रेव्ही ठेवणार आहोत. तर इकडे आता आपण झाकण मारून ठेवूयात, थोडं 20-25 मिनटं थोडं चिकन शिजवून देऊयात झाकण मारून. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही चिकनला मस्त वेगळा असा कलर आला आणि आपण थोडं पाणी ॲड केलं आहे कारण का खाली लागू नये म्हणून. आणि चिकनला मस्त असा झाकून ठेवलं आहे, शिजू द्यात 20-1 मिनटं. आणि इकडे आपण आता तांदूळ शिजवून घेणार आहोत. तर पाणी इकडे गरम केलं आपण, त्याच्यामध्ये सर्व मसाले वगैरे टाकलेत, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये आपण आता पाणी थोडं उकळून घेऊयात, त्याच्यानंतर तांदूळ टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तर इकडे बघू शकता मित्रांनो आता तुम्ही मस्तपैकी अशी पाण्याला उकळीसुद्धा आले, तुम्ही बघू शकता पाण्याला मस्तपैकी असं उकळी आले. आणि आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. तर बघू शकता स्वरा इकडे तांदूळ टाकून घेते सर्व. आणि मित्रांनो थोडाच भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, फक्त 80% भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 20% भात आपण नंतर वाफेवरती शिजवणार आहोत. तर इकडे आपलं चिकनसुद्धा एकदम मस्तपैकी रेडी झालं आहे आणि भातसुद्धा आपला थोडा 80% शिजला आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही भात मस्तपैकी झाला आहे असा. तर मित्रांनो आपण भात आता चाळणीमध्ये पूर्णपणे चाळून घेणार आहोत. असं सुक्का भात करायचा एकदम, त्याच्यामधलं सर्व असणारं पाणी निघून गेलं पाहिजे, एकदम सुट्टा भात झाला पाहिजे तरच बिर्याणीला आपला चांगला भात दिसणार आहे. तर इकडे आता कांदा भाजून घेते स्वरा, बघू शकता कांदा एकदम मित्रांनो ब्राऊन करून घ्यायचा आहे, करपून सुद्धा नाही द्यायचं आहे, ब्राऊन झाला पाहिजे, थोडा कडक झाला पाहिजे. तर इकडे स्वरा बघू शकता कशा पद्धतीने ब्राऊन करून घेते ते. आणि मस्तपैकी असा पेपरवरती काढून घ्यायचा. आपला ब्राऊन आता झाला आहे, असाच कुरकुरीत झाला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो पेपरवरती सर्व कांदा आपण आता काढून घेणार आहोत, मस्तपैकी असा कुरकुरीत करणार आहोत त्याला. आणि इकडे बघू शकता तवा एकदम गरम करायला ठेवला आहे आणि आता आपल्याला थर लावून घ्यायचे. तर पहिला तर आपण चिकनचा लावणार आहोत. तर खाली आपण पहिलं चिकन टाकणार आहोत, बघू शकता तुम्ही चिकन पहिला आपण टाकून घेणार आहोत.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final.
तर मित्रांनो थर वगैरे लावून झालेत आणि वरती आपण आता जो कांदा आपण फ्राय करून घेतलेला तो आता टाकणार आहोत. तर कांदा टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कलर सोडायचे आहेत. तर हा आहे येल्लो कलर आणि दुसरा आपल्याला रेड कलर सोडायचा आहे. तर येल्लो रेड असं कॉम्बिनेशन असेल बिर्याणीचं, मस्त मजा येणार आहे खूप. आणि मित्रांनो हे झाल्यानंतर आपण जो तवा गरम करून ठेवला त्याच्यावरती झाकून ठेवायचं आहे. तर 10-15 मिनटं अशी झाकून ठेवणार आहोत. तर मित्रांनो फायनली आपली आता biryani थर लावून रेडी झाले आणि आपल्याला आता स्लो गॅसवरती थोडी शिजण्यासाठी ठेवायचे. मस्तपैकी खाली तवा ठेवला आहे आपण आणि एकदम स्लो गॅसवरती ठेवायचे आणि वरून असं वजनदार काहीतरी वस्तू ठेवायचे जेणेकरून आतमध्ये चिकन वगैरे भात वगैरे तो शिजला पाहिजे मस्तपैकी. असा स्लो गॅसवरतीच ठेवायचे. आपण आता ठेवून देऊयात. आणि इकडे बघू शकता आपल्याला कोशिंबीर बनवायची आहे, त्यासाठी सर्व आपण इकडे रेडी करून ठेवले. काकडी, टोमॅटो, कांदा आणि दही टाकून ठेवलेलं आहे. आणि आता मिक्स करून मस्तपैकी कोशिंबीर बनवणार आहोत. आणि biryani बरोबर तर कॉम्बिनेशन मस्तच असतं ते, खूप मज्जा येणार आहे. आणि थोड्या टायमात आपण जेवायला सुद्धा घेणार आहोत. आणि इकडे बघू शकता फायनली आपली biryani तयार झाले. मस्तपैकी असा सुवास सुटलाय आणि कलर सुद्धा चांगला मित्रांनो आलाय. आणि स्वरा आता काढून घेते ताटात, तुम्ही बघू शकता मस्तपैकी सुवास सुटलाय मित्रांनो. हे फर्स्ट टाइम बनवलेली पण भन्नाट झाले. चला तर मित्रांनो तुम्ही पण खायला या, आम्ही पण आता जेवून घेतो मस्तपैकी आणि कशी झाली ती बघूयात. तर चला तर मंडळी भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला हा पहिलाच टाईम होता आपण अशी रेसिपी बनवलेली biryani ची. तर चला आपण टेस्ट करून बघूयात. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.